Hello nursing student, welcome back to my YouTube channel Bharatinursing class. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे स्केलेटन सिस्टीम ॲनाटॉमी ॲनाटॉमीचं तिसरं युनिट आहे. स्केलेटन सिस्टीम म्हणजेच मराठीमध्ये त्याला म्हणतात अस्थिसंस्था. अस्थिसंस्था त्याच्यामधला पहिला पॉईंट बघणार आहे आपण हाडे, bones of types, structure and function. इंट्रोडक्शनमध्ये बघूया. अस्थिपेशी समूह म्हणजेच बो बोन टिश्यू, या टिश्यूपासून मानवी हाडांची निर्मिती होते. तर अस्थिपेशी समूह म्हणजेच बोन टिश्यू, या टिश्यूपासूनच मानवी हाडांची निर्मिती होते व वेगवेगळ्या प्रकारच्या हाडांपासून तयार झालेल्या सांगाड्यांची मानवी आकृती तयार होते. आता वेगवेगळ्या प्रकारच्या हाडांपासून तयार झालेल्या सांगाड्यांची मानवी आकृती तयार होते. शरीरातील सर्वोच्च महत्त्वाच्या अवयवांना संरक्षण देण्याचे वायुस्नायूंचा वायुस्नायूंच्या मसल्स सहाय्याने हालचाल करण्याचे महत्त्वाचे कार्य महत्त्वाचे जे कार्य असते ते हाडामुळे शक्य होते आणि म्हणूनच अस्थिसंस्थेचा अभ्यास करण्यासाठी प्रथम आपणास हाडाचे प्रकार व रचना समजून घेणे महत्त्वाचे आहे. आता अस्थिपेशींचा समूह अस्थिसंस्थेचा अभ्यास करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला हाडांचा प्र हाडांचा अभ्यास करणं गरजेचं आहे आणि हाडांची रचना, त्याचे प्रकार, त्याचे त्याचे कर कार्य आणि प्रकार हे समजून घेणे गरजेचे आहे. तर हाडांचे प्रकार, types ऑफ बोन. तर हाडाच्या निर्मितीतील पडलेले प्रकार, हाडाच्या निर्मितीतील पडलेले एकूण तीन प्रकार आहेत आणि हाडाच्या आकार आकाराप्रमाणे पडलेले एकूण चार प्रकार आहे. आता हाडाच्या निर्मितीप्रमाणे तीन प्रकार आणि हाडाच्या आकाराप्रमाणे पडलेले चार प्रकार. पहिले प्रकार म्हणजे हाडाच्या निर्मितीने पडलेले प्रकार, मेम्ब्रेन ऑफ बोन्स. गर्भावस्थेतील साधारण तीन ते आठ आठवड्याच्या गर्भावस्थेतील साधारण तीन ते आठ आठवड्याच्या प्रथम विशिष्ट प्रकारचे मेम्ब्रेन आणि तंतुमय म्हणजेच फायबर टिश्यूपासून चपटी हाडे तयार होतात. आता का गर्भावस्थेतील तीन ते आठ आठवड्यापर्यंत मेम्ब्रेन्स आणि तंतुमय म्हणजेच फायबर टिश्यूपासून चपटी हाडे तयार होतात. नेक्स्ट पॉईंट आहे कार्टिलेजिनस बोन्स. कार्टिलेजिनस बोन गर्भावस्थेत तीन ते आठ आठवड्याच्या काळात गर्भावस्थेच्या लांबा हाडाची निर ठिकाणी, आता गर्भावस्थेत तीन ते आठ आठवड्याच्या काळात गर्भावस्थेच्या लांबा हाडांच्या ठिकाणी कार्टिलेज टिश्यूपासून प्रथम इपिफायसिस, डायफिसिस व मेटाफायसिस हे लांबा हाडाचे मुख्य तीन भाग आहेत. पहिला भाग म्हणजे इपिफायसिस, दुसरा डायफायसिस व मेटाफायसिस हे लंब हाडाचे मुख्य तीन भाग कार्टिलेजच्या आधारे तयार होतात व नंतर त्याचे कॅल्शियमच्या सहाय्याने लांब हाडात रूपांतर होते. आता या तीन हाडाच्या प्रमाणे त्यांचे कॅल्शियमच्या सहाय्याने लांब हाडात रूपांतर होते.
नेक्स्ट पॉईंट आहे सेसेमाइज बोन्स. ही हाडे मुख्यत्वेकरून टेंडन्सपासून म्हणजे स्नायुबंध स्नायुबंधापासून तयार होतो असून पटेला व सेसा सेसामॉइड हाडामुळे गुडघ्याच्या सांध्याचे संरक्षण होते. आता सेसामॉइड हाडामुळे काय होते? गुडघ्याच्या सांध्याचे संरक्षण होते. दुसरा प्रकार म्हणजे हाडाच्या आकारावरून. आता दुसरा प्रकार कोणता? हाडाच्या आकारावरून पडलेले प्रकार. Types of bone according shapes. आखूड हाडे व शॉर्ट बोन्स. आखूड म्हणजेच लहान हाडे कॅन्सेलस बोन टिश्यूपासून नसलेली असल्यामुळे हलकी कॅन्स परंतु मजबूत असतात. म्हणूनच आखूड हाडांचा वापर नास्त जास्त मजबूतपणे करता येत नाही. उदाहरणार्थ मनगटातील शक्तीचा वापर. नेक्स्ट पॉईंट आहे लांब हाडे, लाँग बोन्स. अतिशय मजबूत अशा कॉम्पॅक्ट बोन टिश्यूपासून लांब हाडे बनलेली असतात. आता लांब हाडे कशापासून बनलेले असतात? अतिशय मजबूत अशा कॉम्पॅक्ट बोनपासून टिश कॉम्पॅक्ट बोन टिश्यूपासून लांब हाडे बनलेले असतात. लांब हाडांचा दोन्ही टोकाकडील भाग हा रुंद रुंद असून कॅन्सलस बोन टिश्यू पास पासून हा तयार झालेला असते. आता लांब हाडांचा दोन्ही टोकाकडील भाग हा रुंद असून तो कॅन्सलस बोन टिश्यूपासून तयार झालेला असतो. लांब व चपट्या हाडांचा कॅन्सलस टिश्यूमध्ये ला लाल रक्तपेशी आर बी सी निर्मिती होते. तर मानवाच्या देह देह भागापासून जो अवयव जास्त लांब व उंच जातो अवयवास त्याच अवयवास लाँग बोन्स आधारचे उदाहरणार्थ हात व पायाची हाडे ही लांब हाडे म्हणून गणली जातात. प्रत्येक लांब हाडाला असा वक्र किंवा बाक आढळतो. त्या वक्रतेमुळे हाडांचा बळकटपणा वाढतो. तर मानवाच्या देहाभागापासून जो अवयव जास्त लांब जो अवयव तयार होतो व जास्त लांब व उंच जातो त्याच अवयवांना लाँग बोन्स असे म्हणतात किंवा ते आधार मानवाच्या शरीराचे आधारस्तंभ आहे असं. उदाहरणार्थ हात, पाय हे शरीराचे सर्वात जास्त लांब हाडे आहेत. तिसरा पॉईंट आहे फ्लॅट बोन्स, चपटी हाडे, हिप जॉईंट. फ्लॅट बोन प्रामुख्याने कॉम्पॅक्ट व कॅन्सलस बोन टिश्यूपासून बनलेली असून कॉम्पॅक्ट बोन टिश्यूच्या आरा आवरणामध्ये कॅन्सलस बोन टिश्यू आढळतो. आता फ्लॅट बोन्स हे प्रामुख्याने कॉम्पॅक्ट व कॅन्सलस बोन टिश्यूपासून बनलेली असून कॉम्पॅक्ट बोन टिश्यूच्या आवरणामध्ये, आता कॉम्पॅक्ट बोन टिश्यूच्या आवरणामध्ये जे काही आवरणे असतात त्यांना त्याच्यामध्ये कॅनलस बोन टिश्यू आढळतो. निध निसर्गात ही हाडे रुंद आबडधोबड व चढउतार असलेली असलेली अशामुळे लांब हाड लांब हाडाइतकेच मजबूत असतात. तर फ्लॅट बोन ही आबडधोबड व च चढ उताराच्या आकाराचे असले तरीही लांब हाडाइतकेच मजबूत ते हाडं असतात. शरीरास लागणाऱ्या हिमोग्लोबिनची प्रक्रिया चपट्या हाडांच्या कॅनलस टिश्यूमध्ये, विशेषतः बॅनमॅरोद्वारे बोन मॅरोद्वारे सुरू होते. आता शरीरामध्ये लागणारे जे काही हिमोग्लोबिन असते, त्या हिमोग्लोबिनची प्रक्रिया ही चपट्या हाडांच्या कॅन कॅनलस टिश्यूमध्ये, विशेषतः बोनद्वारे बोन मॅरोद्वारे सुरू होते. म्हणून बोन बोन मॅरोचे प्रमाण कमी असल्यास बोन मॅरो ट्रान्सप्लांट म्हणजेच बोन मॅरोचे प्रत्यारोपण चपट्या हाडामध्ये होते. आता हिमोग्लोबिनचे प्रमाण हे चपट्या हाडामध्ये कॅन्सलस टिश्यूमध्ये, विशेषतः बोन मॅरोद्वारे सुरू होते. म्हणून बोन मॅरोचे प्रमाण कमी असल्यासही, म्हणजे कमी असूनही बोन बोन मॅरोचे ट्रान्सप्लांट म्हणजेच बोन मॅरोचे प्रत्यारोपण हे चपट्या हाडामध्ये होते. नेक्स्ट पॉईंट पॉईंट आहे अनियमित हाडे, इनरेग्युलर बोन्स. इतर हाडाप्रमाणेच अनियमित हाडे ही देखील कॅनलस व कॉम्पॅक्ट बोन टिश्यूपासून बनलेली असते. आता इतर हाडांप्रमाणेच, म्हणजे जे काही अनरेग्युलर अनियमित हाडे असतात, ते इतर हाडाप्रमाणेच अनियमित हाडे हे देखील कॅनलस व कॉम्पॅक्ट बोन टिश्यूपासून बनलेलीच असतात. ही हाडे दिसायला व असायला आखूड. आता ही हाडे कसे असायला असतात दिसायला दिसायला आखूड आखूड व चपटी, पसरट, फुगीर व खोलगट अशा प्रकारची असून प्रत्येक अनियमित हाडांचा विशिष्ट आकार व त्यांची वैशिष्ट्ये यावरून त्यांना वेगवेगळी नावे पडलेली आहेत. आता ही हाडे दिसायला आखूड, चपटे व गोलाकार अशा प्रकारचे आहेत, पण त्यांना विशिष्ट यावरून पण आकार त्यांचा विशिष्ट असूनही यावरून त्यांना वेगवेगळी नावे पडलेली आहेत. उदाहरणार्थ खुब्याचा सांधा. आता खुब्याचा जो सांधा असतो, हिप जॉईंट, पाठीचे मणके. आता पाठीचा मणका हा सरळ असून खोलगट व डिझाईनसारखा असून यावरून त्यांना विशिष्ट वेग एक विशिष्टच दिलेले असते. तर हे झाले हाडाचे प्रकार. पहिले प्रकार बघितले आपण ते हाडाच्या नि निर्मितीने पडलेले प्रकार आणि सेकंड प्रकार म्हणजे हाडाच्या आकाराप्रमाणे पडलेले प्रकार.
आता आहे हाडाची रचना, स्ट्रक्चर्स ऑफ बोन. हाडाची रचना कॉम्पॅक्ट व कॅन्सल्स कॅन्सलस या प्रमुख दोन टिश्यूपासून हाडाची निर्मिती होते. हे दोन टिश्यू अतिशय कठीण स्वरूपाचे. निसर्गातील विविध क्षार व इतर पदार्थांचा यात समावेश होतो. तर हाडाची रचना आहे कॉम्पॅक्ट अँड कॅनलस या प्रमुख दोन टिश्यूपासून हाडाची निर्मिती होते. तसेच निसर्गातील विविध क्षार व इतर घटक पदार्थांचा यात समावेश होतो. आता कुठकुठल्या घटकांचा समावेश होतो याच्यात खालीलप्रमाणे बघूया. वॉटर, पाणी. पाणीचं हे पन्नास टक्के आपल्या शरीरामध्ये समावेश असतो. घन पदार्थ याचा पण पन्नास टक्के आणि झिंक फॉस्फेट एक टक्का. घनपदार्थापैकी पन्नास टक्के घनपदार्थापैकी. आता खनिज द्रव्य सदुसष्ट टक्के, पेशीजन्य पदार्थ हे बत्तीस टक्के आणि टाकाऊ पदार्थ हा झिरो पॉईंट एक टक्का आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतो. आता सदुसष्ट टक्के खनिज पदार्थापैकी कॅल्शियम हे सत्त्याण्णव टक्के, तर पोटॅशियम क्लोराईड हा दोन टक्के आणि झिंक फॉस्फेट हे एक टक्का एवढा आपल्या शरीरामध्ये त्याच्या हाडांची हाडांमध्ये शरीरामध्ये मा मानव मनुष्याच्या शरीरामध्ये अशा प्रकारे हाडाचे रचनात्मक घटक उपयुक्त ठरतात. आता हाडाची सर्वसाधारण रचना, ग्रॉस स्ट्रक्चर्स ऑफ बोन्स. हाड हातात घेऊन निरीक्षण केल्यास बाह्य आवरण व घट्ट मजबूत अशा कॉम्पॅक्ट बोन टिश्यूपासून बनलेले असते. आता हाड हातात एखादा हाड आपण हातात घेऊन त्याचे जर निरीक्षण बारीक निरीक्षण केल्यास तर त्याचे आपल्याला दिसून येते ते बाह्य आवरण घट्ट व मजबूत अशा कॉम्पॅक्ट बोन टिश्यूपासून बनलेले असते व तेच हाड मधोमध कापून पाहिल्यास आणि तेच हाड जर मधोमध त्याच्यामध्ये जर कापून पाहिल्यास तर टणक आवरणाने खाली किंवा आतील बाजूस स्पंजासारखे सच्छिद्र व जाळीदार रचना दिसते. तर खा आतील बाजूस ते स्पंजासारखे दिसते, छिद्रित व जाळीदार रचना दिसते, त्यालाच कॅनलस बोन टिश्यू असे म्हणतात. कॅनलस बोन टिश्यूमध्ये असणाऱ्या कॅव्हिटी. आता कॅनलस बोन टिश्यूमध्ये जे काही अस कॅव्हिटी असतात त्यां त्यांचा रंग कसा असतो? लाल रंगाचा बोन मॅरो त्याच्यामध्ये आढळतो, तो म्हणजे कॉम्पॅक्ट बोन टिश्यू. आता कोणत्याही हाडाची बाहेरील बाजू अथवा कवच कॉम्पॅक्ट बोन टिश्यूपासून तयार झालेला असून या टिश्यूमध्ये टिश्यूमुळे हा हाडाला कठीणपणा व बळकटीपणा येतो. आता कॉम्पॅक्ट बोनपासून जी हाडे तयार होतात तयार होतात अथवा कवच कॉम्पॅक्ट टिश्यूपासून ते बनलेले असतात. त्यालाच बोन टिश्यूमुळे हाडाला कठीणपणा व बळकटीपणा येतो. कॅन्सलस बोन टिश्यू हा बोन टिश्यू स्पंजप्रमाणे जाळीदार सच्छिद्रित सच्छिद्रित असतो. लांब, आखूड व चपट्या हाडांमध्ये हा बोन टिश्यू कॉम्पॅक्ट बोन टिश्यूमध्ये वेश वेष्टलेला असतो. बोन मॅरो याला यालाच पाठीमागे अति अस्थिमग मगज असे म्हणतात. मानवी हाडामध्ये दोन प्रकारचे बोन मॅरोचे अस्तित्व असून रेड बोन मॅरो व येलो बेन बोन मॅरो हे प्रमुख प्रकार आहेत. तर मानवी हाडामध्ये दोन प्रकारचे बोन असतात. तो म्हणजेच पहिला बोन म्हणजेच रेड बोन मॅरो आणि दुसरा येलो बे बोन मॅरो. हे रिकामी जागासुद्धा येऊ शकते. मानवी हाडामध्ये किती प्रकारचे बोन मॅरो आहेत? तर पहिला म्हणजेच रेड बोन मॅरो आणि दुसरा येलो बोन मॅरो हे दोन प्रकारचे बोन मॅरो आढळतात. Red bone marrow cancellous bone टिश्यूमध्ये जड जाळीदार रचनेत समूहबद्ध झालेला व स्पंजप्रमाणे दिसणाऱ्या टणक भागामध्ये रेड बोन मॅरो आढळतो. या रेड बोन मॅरोमध्ये तांबड्या तांबड्या रक्तपेशीची पेशी व पांढऱ्या रक्तपेशीची निर्मिती होते. आता रेड बोन मॅरोमध्ये काय होते तर तांबड्या रक्तपेशी व सॉरी तांबड्या रक्तपेशीचे व पांढऱ्या रक्तपेशीची निर्मिती होते. तसेच रक्तातील व बीबिका म्हणजेच प्लॅसेंटा सॉरी प्लेटलेट्स पेशी प्लेटलेट्स पेशी सचिव प अपरिपक्व अवस्थेतील निर्मिती देखील रेड बोन रेड बोनमध्ये होते. Yellow bone marrow मानवी रक्ताच्या पांढऱ्या रक्तपेशीमध्ये प्रमुख घटक असलेला गँग्युलोसाइट्स म्हणजेच रक्तकणिका पेशीची निर्मिती येते सॉरी पेशीची निर्मिती येलो बोन मॅरोमध्ये होते. पिवळा अस्थिमज्जा शक्यतो मध्य मध्यपेशी व भरपूर रक्तवाहिनी आच्छादलेले असतात. लांब हाडाच्या पोकळीमध्ये म्हणजेच मेड्युली लांब हाडाच्या पोकळीमध्ये मेड्युलिलॉन मध्ये पिवळा अस्थिमज्जा विशेषतः आढळतो. मानवाच्या प मानवाप्रमाणेच येलो बी येलो बोन मॅरो ही जनावराम जनावरांमध्ये सुद्धा आढळतो. उदाहरणार्थ बोकड, म्हैस, बैल ई प्राण्यामध्ये व पारवा, कबूतर, कोंबडे, मोर अशा पद अशा पक्ष्यामधील देखील लाल हाडाचा आढळतो, बोन मॅरो आढळतो.
Spongy bone, red bone marrow. इथे जो भाग असतो तो रेड बोन मॅरो असतो आणि हा जो आहे तो कॅनलस बोन टिश्यू. याच्यामधला जो आवरण आवरणाच्या आत असते एवढा भाग म्हणजे तो येलो बोन मॅरो आणि शेवटचा म्हणजे को टाक मेटाफायसिस पिपायसिस हा जो भाग आहे काठावरचा तो म्हणजेच मेटाफायसिस आणि पुढ त्याच्या पुढचं म्हणजे पिपाफायसिस. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला भरपूर लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला खरंच हा व्हिडिओ जर यूजफुल वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. तर पहिला चॅप्टर होता आपला स्केलेटन सिस्टीममधला, तो म्हणजेच bone types and structures function. याच्यानंतर तर याच्यानंतरचा जो भाग आहे आपला ॲक्झियल स्के स्केलेटन, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन घंटीलासुद्धा प्रेस करा. आपले जे काही मराठी मित्र असतील, मित्रमैत्रिणी, त्यांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना हँडरायटिंग नोट्स प्रोव्हाइड झाल्या पाहिजे. आपण प्रत्येक चॅप्टरवरती म्हणजेच A N M, G N M, G N M second year, third year तिन्ही क्लासवरती आपण हँडरायटिंग नोट्स हे बनवत असतो बनवत असते. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय नर्सिंग स्टुडंट्स, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.